तुम्ही डॉक्टर आहात आणि तुमचं हॉस्पिटल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अजूनही डिजिटल नाही. 2025 मध्ये सुद्धा तुम्ही फक्त वर्ड ऑफ माउथवर अवलंबून आहात? मग सावधान! आज डिजिटल मार्केटिंग शिवाय बिझनेस ग्रोथ अशक्य आहे. आजचा काळ डिजिटलचा आहे. हॉस्पिटल्स, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्सची ग्रोथ ही त्यांच्या डिजिटल प्रेझेन्सवर अवलंबून आहे. लोक आता ऑनलाईन प्रेझेन्स पाहूनच डॉक्टर आणि हॉस्पिटल निवडतात. जर तुमचं हॉस्पिटल ऑनलाईन व्हिजिबल नसेल, तर याचा अर्थ तुम्ही आउट ऑफ साईट आहात. आणि एक लक्षात ठेवा, out of sight is equal to out of mind आणि याचा प्रभाव तुमच्या बिझनेस ग्रोथवरती पडू शकतो. आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या हॉस्पिटलची ग्रोथ करायची असेल, तुमच्या हॉस्पिटलचं ब्रँडिंग करायचं असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल, तर डिजिटल मार्केटिंग तुम्हाला करायलाच हवं. आणि डिजिटल मार्केटिंग म्हटलं की KK Digi Media ही एक one of the best one stop solution digital marketing agency तुम्ही चूज करू शकता. आम्ही तुमच्यासाठी तुमचा सोशल मीडिया मॅनेजमेंट स्ट्रॉंग करू, तुमच्यासाठी प्रोफेशनल व्हिडिओ शूट करून देऊ, Facebook, Instagram, Google ads run करून देऊ, वेबसाईट डिझायनिंग असो किंवा इन्फ्लुएन्सिंग मार्केटिंग असो, सर्व काही प्रॉपर करून देऊ. क्रिएटिव्ह डिझाईन्स असतील किंवा सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन असेल, सर्व काही एकाच ठिकाणी आणि ते सुद्धा गॅरंटीड रिझल्ट सोबत.